नमस्कार, मी छाया, आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, बऱ्याचशा माझ्या ताईंच्या मैत्रिणींच्या सात आठ दिवसापासून कमेंट येतात की ताई आता गुरुवार आलेत मार्गशीर्ष महिन्यातले, व्हिडिओ टाक एखादा पूजेचा. तर ताईंनो, मला ना वेळच मिळाला नाही, मध्ये आजारी पण पडले मी, त्यानंतर मला बाहेर लग्नाला एक दिवस जावं लागलं आणि मार्गशीर्ष महिन्याची खंडोबा नवरात्राची तयारी, साफसफाई, भरपूर कामं होते. तर घराची साफसफाई केली मी आणि आता खंडोबा नवरात्र चालू आहे ना, घरामध्ये घट बसलेला आहे, त्यानंतर मला उपवास पण चालू येतं. तर अशा घाई गडबडीमध्ये मला व्हिडिओ बनवायला जमलंच नाही. तर पाठीमागच्या वर्षीचाच हा व्हिडिओ होता माझ्या पेनड्राईव्हमध्ये, तर तोच व्हिडिओ मी अपलोड करते आता, कारण बऱ्याचशा ताईंच्या माझ्या मैत्रिणींच्या कमेंट येत होत्या ना, तर पाठीमागच्या वर्षीचा हा व्हिडिओ मी अपलोड करते. थोडासा ब्लर झालेला आहे कारण पाठीमागच्या वर्षीचा आहे ना त्यामुळं, पण माझ्या ताई मैत्रिणी समजून घेतील मला. तर बघा, असं मी कलश मांडलाय, कलशाला मुकुट घातलाय, छान वस्त्र घातले, साज घातलाय, मी असं मस्त सजवून घेतले, दोन्ही साईडकडून समया लावून घेतल्यात आणि आता मांडणी करते मी. तर हे बघा, नागवेलीचे दोन पानं, त्याच्यावरती मी थोडेसे तांदूळ ठेवले, हळदी कुंकू वाहिलं. सगळ्यात आधी गणपती बाप्पांना अभिषेक घालून घेतलाय. तर पूजेला सुरुवात करण्याआधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, दिवा लावायचा, मी समया लावून घेतलेल्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा, त्यांना स्थान द्यायचं, हळदी कुंकू अक्षदा फुल वाहायचं. गणपती बाप्पांना विडा पण ठेवलाय मी. त्यानंतर दोन नागवेलीचे पानांची जोडी ठेवलेली मी, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवले, हळदी कुंकू वाहिलं आणि अगदी छोटासा पाट आहे माझ्याकडं, तो ठेवलाय त्याच्यावरती. तर तिथं मी या माता लक्ष्मीच्या मूर्तीला म्हणजे माता लक्ष्मीला स्थान देणार आहे तिथं. तर माता लक्ष्मीची मूर्ती माझ्याकडे किती आकर्षक, किती छान आहे ना, नागडोळे इतके भारी आहेत ना मूर्तीचे. तर माता लक्ष्मीची ही मूर्ती मला काहीतरी चौदाशे दीड हजारापर्यंत काहीतरी मिळाली होती. आमच्या इथे जे दुकान आहे ना पूजेचे साहित्याचं, तर तिथूनच घेतलेली मी. तर माता लक्ष्मीला मी आधी पाण्याने अभिषेक घातला, त्यानंतर आता इथे हळदी कुंकू पंचामृत पाण्याने असा जसं हवं तसं तुम्ही अभिषेक घालू शकता. नुसतं पंचामृताने पाण्याने घातला तरी चालतं, नाहीतर मग आपण हळदी कुंकवाने घातला तर खूपच चांगलं, कारण हळदी कुंकू हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळं आता माता लक्ष्मीच्या विग्रहाला अभिषेक घातल्यानंतर जो छोटासा पाट ठेवला ना मी, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवले, त्याच्यावरती माता लक्ष्मीला स्थान दिलंय. आता माता लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचंय आणि माता लक्ष्मीला लाल फुल मिळालं तर लाल फुल नक्की व्हायचं. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फुल व्हायचं त्यांचं आवडीचं. तर माता लक्ष्मीला असं हळदी कुंकू खूप प्रिय आहे ना, त्यामुळं मी पिवळे फुलं पण वाहिलेत आणि गुलाबाचं मस्त फुल निघलं होतं माझ्या गुलाबाच्या झाडाला, तर ते पण वाहिलं होतं मी. आणि श्रीयंत्र आहे माझ्याकडं, तर श्रीयंत्रसुद्धा मी श्रीयंत्राची सुद्धा तिथं स्थापना केलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, आपण फक्त गणपती बाप्पाची माता लक्ष्मीची सुद्धा मूर्तीची तिथं स्थापना करू शकतो. आणि माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर फक्त सुपारीच्या स्वरूपामध्ये आपण तिथं सुपारी ठेवून त्याचं पूजनही करू शकतो. आणि कलशाची स्थापना करायची देवीच्या स्वरूपामध्ये तरी पण चालतं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने जरी आपण पूजा केली ना तर देवापर्यंत ती नक्कीच पोहोचल्या जाते.
पण हे थोडंफार मी असं केंद्रामध्ये जात असते ना, तर मला हे असं माहिती आहे ना, त्याच्यामुळे मी असं जेवढं पूजेमध्ये हवं ना हे श्रीयंत्र, कवड्या, तर ते मी घेतलेलं आहे, त्यामुळं मी ते पूजेमध्ये मांडलेलं आहे. तर जास्त पण आपल्या मंदिरामध्ये देवांची, मूर्त्यांची, विग्रहांची गजबज नसू नये, त्यामुळं जेवढे पाहिजे ना आपल्याला तेवढेच मी घेतलेले आहे, जास्त काही गजबज केलेली नाही आहे. याच्यापेक्षा मी जास्त घेणार पण नाही आहे, कारण तेवढ्यांची पूजा झाली पाहिजे व्यवस्थित ना. तर सगळं आपण मंदिर गच्च भरायचं, घेऊन ठेवायचं आणि त्याची सगळ्यांची व्यवस्थित आपण नित्यसेवा पूजा झाली नाही ना, मग ते पापसुद्धा आपल्यालाच लागलं जातं आणि ते कसं तरी वाटतं, चुरचूर लागते. त्यामुळं जेवढं होतंय ना तेवढंच आपण घ्यायचे, मंदिरामध्ये ठेवायचे आपल्या, आणि त्यांचं एकदम व्यवस्थित पूजन करायचं. तर आपल्या मंदिरामध्ये पंचायत देव म्हणजे पंचगण देव, पाच देव जरी ठेवले तरी पण चालतात, मुख्य मुख्य देव जे आहेत ते, जसं की गणपती बाप्पा, बाळकृष्ण, आपला खंडोबा, कुलदेवी, त्यानंतर एखादा तुमचा मुख्य कोणता देव असेल तुम्ही ज्या ज्याला जास्त व्यव म्हणजे मानता, तर तो देव असं चार पाच देव जरी ठेवले आपल्या मंदिरामध्ये पूजा केली तरी पण चालतं. तर आता तुम्ही बघितलं, बोलता बोलता मी तुम्हाला अगदी म्हणजे साध्या सिंपल पद्धतीने छोटंसं डेकोरेशन पण करून दाखवते. तर फळं ठेवलेत मी एक साईडला, हळदी कुंकू ठेवलं आहे. त्यानंतर आपलं जे लक्ष्मी दिवा आहे ना, म्हणजे गजांत लक्ष्मी दिवा, तर तो सुद्धा लावलेला खूप चांगला असतं, तर तो सुद्धा लावला आहे मी. आणि अगदी साधी सोपी पूजा मी मांडलेली आहे. आणि सकाळ सकाळ मी पूजेची मांडणी करत असते ना, तर सकाळी पूजा झाली की मी दूध साखरेचा असं थोडंसं म्हणजे दुधामध्ये केसर साखर टाकून असं उकळून थोडंसं मी खिरीसारखं नैवेद्य ठेवत असते. आणि संध्याकाळी आपलं जे जेवण बनवतो ना आपण आपल्यासाठी उपवास सोडायला, तर तेच मी नैवेद्य दाखवत असते. तर तुम्ही बघू शकता पाठीमाग पाठीमागच्या वर्षी मी असं सजवलं होतं आणि डेकोरेशन पण अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलं होतं. कलशालाच मी मुखवटा लावला होता, त्यानंतर असं दागिने घातले होते थोडेसे, तर गजरा लावला होता. इतकं छान देवीचं स्वरूप उठून दिसत होतं ना, तर अशी आरती करून घेतली मी, तर असं मस्त वाटत होतं एकदम. तर पाठीमागच्या वर्षीचा व्हिडिओ होता पेनड्राईव्हमध्ये आणि माझ्या दुसऱ्या मोबाईलमध्ये पण होता, पण दुसऱ्या मोबाईलमधला जास्तच ब्लर झाला होता, त्यामुळे मी पेनड्राईव्हमधला हा व्हिडिओ अपलोड करते आहे. तर मला काही जमलंच नाही म्हणून म्हणलं चला आता पहिला व्हिडिओ आहेच तर मी अपलोड करते, माझ्या ताईंना मैत्रिणींना उपयोगी पडला तर पडला. तर मी काही मंत्र पण दिलेले आहेत स्क्रीनवरती, तर त्यामधून तुम्ही एखादा मंत्र महालक्ष्मीचा तुम्ही म्हणू शकता पूजा करताना, अभिषेक घालताना. तर ताईंनो, पाठीमागच्या वर्षी मी अशी अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी केली होती, पूजा केली होती गुरुवारची. तर यातून काही चुकलं असेल तर मला नक्की सांगा, त्यातूनही मला काही शिकायला मिळतं.
तर ह्या वर्षीची पूजेचा व्हिडिओ तर मी परवा अपलोडच करणार आहे. उद्या मला खूप कामं येतात, त्यामुळे मी रात्रीचाच हा व्हिडिओ म्हणजे रेकॉर्ड केला आहे. पाठीमागच्या वर्षीचा रेकॉर्ड केलेला तो अपलोड केलेला होताच, पण हा रेकॉर्डिंग केलेला नव्हता. मी पुन्हा हा रात्रीचा रेकॉर्डिंग केला आहे आणि सकाळी हा व्हिडिओ अपलोड करते.
आणि ताईंनो, कलशाला तुम्हाला जर वस्त्र घालायला नसतील तर आपण घरच्या घरी पिसापासून देवी आईला साडी कशी नेसू शकतो, कलशाला साडी कशी घालू शकतो, हे तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीने दाखवते. तर तो सुद्धा माझ्याकडे व्हिडिओ होता जुना, म्हटलं चला याला जोडून देते आता, तुम्हाला उपयोगी पडला तर पडला.